जर एम I D सीचं पाणी देत नाही, हे घाण टँकर आम्हाला देतोय, ह्याचं जिम्मेदार कोण? आणि आज वर्ष होईल मला पाणी नाही आलंय मला. रात्री बालडी भरली ना, सकाळी त्याच्यात गाळ असतो, गाळ.
हे जर थांबणार नसेल तर तुला बदलापूरमध्ये यायचं बंद करून टाकेन ना मी.
बदलापुरात पुन्हा एकदा अमराठी आणि मराठी मुद्दा डोकेवर काढत आहे. एका अमराठी बिल्डर विरोधात मनसैनिक आक्रमक झालेले पाहायला मिळाले. बदलापूरच्या भवानी हाईट्स या चौदा मजल्याच्या इमारतीत एकशे अकरा फ्लॅट असून पाण्यासाठी अधिकचे पैसे मोजून सुद्धा या शेकडो रहिवाशांना गेल्या वर्षभरापासून पिण्याचे पाणी नाही. या विरोधात इथल्या रहिवाशांनी आधी मनसेचे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांच्याकडे तक्रार नेली आणि यावेळी बदलापुरातील मुद्दा असल्याने बदलापुरात मराठी माणसांवर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी सदैव तत्पर असणाऱ्या मनसे महिला शहराध्यक्ष संगीता चेंदवणकर यांच्याकडे ही तक्रार गेल्यानंतर सगळ्या मनसैनिकांनी आज या बिल्डरला चांगलंच धारेवर धरत रहिवाशांच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर बदलापूर शहरात येऊ देणार नाही असा दम दिला. दरम्यान वर्षभरापासून पाणी नसल्याने रहिवाशांना टँकरने पाणी पुरवठा केला जातो. मात्र हा टँकरने केलेला पाणी पुरवठा दूषित असल्याने त्यांनी बिल्डरला तक्रार केली. मात्र बिल्डरकडून कोणतंही समाधानकारक उत्तर मिळालेलं नाही. दरम्यान या इमारतीत घर घेत असताना बिल्डरने एम I D सीकडून पाणीपुरवठा केला जाईल असं सांगत प्रत्येक फ्लॅट धारकाकडून एक लाख असे जवळजवळ एक कोटींपेक्षा जास्त रक्कम घेतली आहे. मात्र एक वर्ष झालं पिण्याचं पाणी या रहिवाशांना अजून उपलब्ध झालेलं नाही. त्यामुळे संतप्त होऊन या रहिवाशांनी मनसैनिकांना याची तक्रार केली. बिल्डरने आमच्याकडून पैसे घेऊन देखील आम्हाला गेल्या वर्षभरापासून पाणी दिलेलं नसल्याने आम्ही करायचं काय असा सवाल रहिवाशांनी केलेला आहे. तर दुसरीकडे पाण्याच्या कनेक्शनसाठी एम I D सीकडे पाठपुरावा केलेला आहे. मात्र एम I D सीने गेल्या वर्षभरात रहिवाशी भागाला कुठेही कनेक्शन दिलेलं नाही. त्यामुळे या इमारतीचं कनेक्शन रखडत असल्याचं बिल्डरने सांगत लवकरात लवकर पाणी पुरवठा करून रहिवाशांना पाणी दिलं जाईल असं आश्वासन दिलं आहे. या इमारतीच्या बांधकामात या अमराठी बिल्डरसोबत बदलापुरातील अमराठी लोकप्रतिनिधी भागीदारी सहभागी असल्याचं समोर येत आहे.
माझ्याकडे ह्या सोसायटीतली लोकं आली होती आणि त्यांनी सांगितलं की पाण्याचा विषय ताई आमच्याकडे आहे, पण इथे आल्यानंतर बरेचसे विषय निघाले ज्याच्यामध्ये पा-, पार्किंगची सुविधा आहे जी त्यांना पार्किंग दिलेली नाही आहे. बिल्डरने परस्पर पार्किंग विकलेली आहे. रेरा अंतर्गत, अ, बिल्डरने सोसायटीतल्या लोकांवरती गुन्हे दाखल केलेले आहेत, म्हणजे त्यांच्यावरती केसेस केलेले आहेत. म्हणजे हे काय चालू आहे बदलापूर शहरामध्ये? बाहेरून आलेले जर बिल्डर लोकं जर असे करत असतील आणि, अ, अक्षरशः इथे पाहायला गेलं ना तर अमराठी म्हणजे तो जो बिल्डर आहे तो गुजराती आहे, तो घाटकोपरहून आलेला आहे आणि आपल्या मराठी लोकांची त्यांनी फसवणूक केलेली आहे. आता सध्या तरी त्याच्याबरोबर चर्चा चालू आहे, पण चर्चेतून जर काही निष्पन्न झालं नाही, कारण त्याने बऱ्यापैकी त्याच्या ज्या काही ल-, सोसायटीच्या लोकांच्या ज्या काही मागण्या होत्या त्यांनी मान्य केलेल्या आहेत. आता फक्त विषय पे अँड पा-, पार्कचा आहे, तर सोसायटी पार्किंग जी आहे ती पार्किंग कशा प्रकारे तो देतो हे आम्ही आता बघू, नाहीतर मग आमच्या आमच्या पद्धतीने आम्ही ल- इथल्या सोसायटीचे जे रहिवासी आहेत त्यांना न्याय मिळवून देऊ.
जर एम I D सीचं पाणी देत नाही, हे घाण टँकर आम्हाला देतोय, ह्याचं जिम्मेदार कोण? मला वर्ष झालंय, मला दोन महिन्यात मी दोन तीन ते दोन महिन्यात या पुरा फ्लॅटचं पेमेंट केलं. मी लोनवर करणार होती, मला बोलले तुम्ही पू- पूर्ण पेमेंट करा, तुम्हाला दोन महिन्यात एम I D सीचं पाणी येईल. आणि आज वर्ष होईल मला पाणी नाही आलंय. मला एम I D सीचं पाणी होतं आणि हे टँकरचं पाणी रात्री बालडी भरली ना, सकाळी त्याच्यात गाळ असतो, गाळ. आम्ही वर्ष झालं मी बिस्लरीचं पाणी पिते. आणि जसं काही हे बोलतात ते टेस्टिंग करू, ती बाई दहा वेळा प्रश्न विचारला, तू पाणी कुठून आणतो सांग, का नाही सांगत आहे मला?
आणि आता हे जे बोलतायत ना की अ, पैसे म्हणजे वाढवून अ, वगैरे हे करायचं आहे एम I D C वॉटरसाठी, म्हणजे तिकडूनच आलेलं आहे असं की जी अमाऊंट त्यांनी ठरवलेली होती ती तर मी देऊन मोकळी केलेली आहे त्यांना, आणि एक्स्ट्राचे जे पैसे लागणार आहेत ते आता हे मध्ये मध्ये बोलत होते बिल्डर पण की तुमच्याकडून एक्स्ट्रा अमाऊंट घ्यायला लागेल तरच मग मी तुम्हाला पैसे अ, हे करू शकतो, पाणी देऊ शकतो.
आम्ही फ्लॅट त्याच्यासाठी घेतलाय की आम्हाला पाणी हवंय.
तर आम्ही आम्ही दोन फ्लॅट घेतलेले आहेत, दोन फ्लॅटचे एक एक लाख रुपये त्यांना दिलेले आहेत ऑलरेडी, म्हणजे दोन लाख रुपये आमच्याकडूनच स्वतःच्या इथून गेलेले आहेत. आता एक्स्ट्राचे जर पैसे मागत असतील तर आम्ही एकही रुपया देणार नाही, कारण आम्ही आमचे पैसे ऑलरेडी त्यांना दिलेले आहेत. आता ते त्यांनी तिथे कधी दिलेत, काय दिलेत किंवा दिले नाहीत आम्हाला नाही माहीत. त्याच्यामुळे आतापासून जरी ते मागितले तरी सगळ्यांच्या समोर मी सांगते की कुठलेही बिल्डिंग म्हणजे आपल्या पूर्ण बिल्डिंगमधले कोणी एकही रुपया न देताना तुम्ही जे आम्हाला हे केलेलं आहे ना, सांगितलेलं आहे ना की आम्ही पाणी देणार आहोत एम I D सीचं, तर ते तुमचा प्रश्न आहे, कसं द्यायचं तुम्हीच द्यायचं, आम्हाला नाही माहीत.
आणि दुसरी गोष्ट जी बिल्डिंग.
तू अमराठी आहेस आणि तू ह्या पूर्ण सोसायटीच्या लोकांमध्ये भांडणं लावून देतोस. हे जर थांबणार नसेल तर तुला बदलापूरमध्ये यायचं बंद करून टाकेल ना मी. त्यांची ज्या मागण्या आहेत त्या सगळ्या मागण्या पूर्ण झाल्या पाहिजेत. दहा टँकर रोज आले पाहिजेत.
ये जो भवानी हाइट्स का जो सोसाइटी में पानी का प्रॉब्लम है वो एम वो regarding M I D C water है. M I D C water मैंने कमिट किया था और सब लोग से एक लाख लाख रुपया अलग से भी लिया है मैंने. उसके लिए मैंने सेंक्शन भी किया था बाईस टू थाउजेंड ट्वेंटी टू में. ओके, ट्वेंटी टू में सेंक्शन भी किया था. सेंक्शन करके मैंने रेरा में डाला था कि ये सब एम I D C का पानी देना है. मैंने ओ सी लिया फेब्रुआरी में ट्वेंटी फोर, बाद में पोजीशन भी दिया मार्च से लेके मई तक. और कंसर्न अथॉरिटी है ना, ये डे बाय डे पंद्रह बीस दिन पंद्रह बीस दिन करके डिले कर रहे हैं. उन लोग कनेक्शन किसको भी नहीं दिए बदलापुर में. ये ये मार्च के बाद जो भी है वो, उसमें मैं भी हूँ, पंद्रह अठारह जन है बिल्डर. ये शेरगांव M I D C area आता है, ये ये अपना बदलापुर ईस्ट में है. तो वो एरिया में किसको भी नहीं दे रही है. क्यों नहीं दे रहे उसका कोई जवाब नहीं है उनके पास भी. हम लोग ने तो सेंक्शन पहले ही निकाला है. मैंने ऑलरेडी ये नगर पालिका से रोड डाल के पाइपलाइन पूरा अंडर जो एक्सकवेशन करके लेते हैं वो भी करके लिया है मैंने, मेरा सेंक्शन भी है, फिर भी उन लोग दे नहीं रहे कनेक्शन. और रिसेंटली दिसंबर में क्या किया उन्होंने, रेट बढ़ा दिया. एक एग्जांपल बोलता हूँ कि एक लाख लीटर जो हंड्रेड एम एल डी है, उनका जो हंड्रेड एम एल डी का रहता है सिक्सटी फाइव लैक्स का था, वो सीधा बढ़ा के उन लोग डेढ़ करोड़ कर दिया.
ये कुछ सेंस नहीं बनता है उसमें, डेढ़ करोड़ क्यों बना? अभी सॉल्यूशन देखो एम I D C के पास ही है, जो हम लोग तो हम लोग तो रिक्वेस्ट ही करेंगे कि हम लोग को कनेक्शन दे दो, सैंक्शन लिया हम लोग ने, जो भी है हम लोग को सैंक्शन कनेक्शन दे दो। ठीक है, जिससे भी मैं टैंकर मंगा रहा हूँ ओमकार एंटरप्राइज से, वो बाकी जगह पे भी डालते हैं, वो तो टेस्टिंग करने को भी बोल रहे हैं अभी रेडी है करने के लिए। मैंने बीच में भी किया था दो बार टेस्ट, इवन मैंने भी किया था, तो मुझे भी ऐसा नहीं है कि मैं किसी भी पानी मंगाऊँ। ओके, और वो सोसाइटी वाले अगर ऑब्जेक्शन ले रहे कि इनका गलत ठीक है नहीं है, दो तीन तीन टैंकर लोग और भी है वाटर सप्लाई जो कंपनी है, मैं उनसे पानी मंगाता हूँ। मुझे तो रेट सबको देना है, जो इनको देना है रेट वो उनको देना है मुझे। दस साल नहीं है ये मैटर, काफ़ी काफ़ी ये अभी हो चुका है सीरियस। अभी फडणवीस के पास भी मंत्रालय तक चला गया है ये। उन्होंने लास्ट वीक में ये गुरुवार को शायद से रिवाइज भी किया है rates M I D C के, ऐसा मुझे न्यूज़ आया है। इसका final G R A next week में आने वाला है। तो जैसे भी समझो रेट भी इंक्रीज हुआ रहेगा, इसलिए उन लोग कुछ चर्चा में डिले हो गया रहेगा कनेक्शन देने में। तो अभी जो फाइनल होगा अभी रेट, उसके उसके बाद मुझे कॉन्फिडेंस है कि पानी आ ही जाएगा, कनेक्शन लग ही जाएगा। अभी अप्रैल में फाइनल है, मुझे ऐसा लग रहा है, जो न्यूज़ मिले मुझे। पानी तो देना ही ना उनको, मैं किधर मना कर रहा हूँ। मैं अंधेरी भी जा चुका हूँ, इधर अपना अंबरनाथ को भी मैं ऑफिसर को मिल चुका हूँ, जो कंसर्न अथॉरिटी है सब। मैं एवरी वीक मैं इसके पीछे ही लगा हूँ। मुझे भी एक्सपेंस जा रहा है ना टैंकर का अननेसेसरी, ऐसा कुछ नहीं है। इधर सब लोग एक जैसे ही रहते हैं हम लोग, ऐसा कुछ नहीं है भेदभाव।
नमस्कार, आपण पाहत आहात आपले बदलापूर. अधिक माहितीसाठी फॉलो करा, like करा, शेअर करा.
सब एक खाली M I D C concern authority अगर बोले कनेक्शन ले लो तो तुरंत ही लेके पंद्रह दिन में प्रोसीजर करके कनेक्शन कर देते हैं।
आपले बदलापूर.
नहीं, पूरा प्लॉट एक ही है, मैंने एक ही किया है लेआउट पूरा ए और बी विंग। अभी ए विंग को ऐसा है कि हम लोग को अलग से करके चाहिए। वो बाईलॉज सोसाइटी में रजिस्ट्रार को भी मैं पूछा था, बाईलॉज अलग करके तो होता नहीं है, क्योंकि लेआउट एक ही है।
सोसायटी.